डिझायनर pearl ला मंगळसूत्रामध्ये कन्वर्ट केलं आहे. याचं कॉस्टिंग जर तुम्ही मोत्याचं कॉस्टिंग पकडलं तर वेगळं, बाकीच्या डिझायनिंगचं कॉस्टिंग पकडलं तर वेगळं. म्हणजे तुम्हाला ॲक्च्युअल जे एका पीसचं कॉस्टिंग मिळतं ते नियर अबाउट 2000-3000 तुम्ही तुमच्या हिशोबाने काढू शकता. सोबतच शेलपासनं जर काही बनू शकत असेल तर या शेलपासनं या पद्धतीचे सुद्धा गळ्यातला प्रकार किंवा किचन जे म्हणतो ते करता येतं. पहिला कन्सेप्ट आपण हा क्लिअर केला की मोती बनतो कसा, कशामुळे बनतो, इरिटेशन कॉज केल्यामुळे बनतो. ठीक आहे. त्यानंतर आपण शिफ्ट केलं स्पीशीज काय असायला पाहिजे, आयडेंटिफाय कशा करायच्या. त्यानंतर वॉटरचे सगळे पॅरामीटर्स शिकलो आहे की पाणी कसं असायला पाहिजे, वॉटर टेस्टिंगसुद्धा केलं आहे. आपल्या समोर एक्झाम्पल आहे की ज्या पाण्यात शिंपले ठेवलेले आहे ते पाणीसुद्धा आपल्या पॅरामीटरला मॅच करतं, बरोबर. दुसरं फिडिंग कसं असायला पाहिजे, फिडिंगसाठी काय वापरायचं आहे, फ्रिक्वेन्सी काय असायला पाहिजे, डोस किती द्यायचा आहे, हे पण डिस्कशनमध्ये आलेलं आहे. ठीक आहे. सर्जरी कुठल्या प्रकारच्या असतात, दोन सर्जरीज आपण शिकलो आहेत. दोन्ही सर्जरीमध्ये न्यूक्लियस कुठले कुठले वापरल्या जाऊ शकते ते पण आपण शिकलो आहे आणि त्याचं कॉस्टिंगसुद्धा आपल्याला माहिती आहे आता.